पाटलांवर तुम्ही जे आरोप केले होते समीर पाटलांचं नाव घेतलं होतं या सगळ्या गायवाळ प्रकरणात आधी फडणवीस त्यानंतर राजीव पवारने काल तुमच्या बॉसने तुम्हाला तंबी दिल्याची बातमी आहे काय नेमकं प्रकरण आहे शिंदेनी भेटीत तुम्हाला काय सांगितलं याच्यामध्ये संपूर्ण प्रकरण तुम्हाला माहिती आहे पण तरी मी तुमच्याशी बोलतो निलेश गायवाळ प्रकरणामध्ये निलेश गायवाल प्रकरणामध्ये जे जे दोषी लोक आहेत जे जे आजूबाजूला सपोर्टिंगला आहेत आणि ज्याच्यामुळं वर्षानुवर्ष वर्ष कोथरूड परिसरामध्ये गुन्हेगारी वाढते याच्यावर तुम्ही आम्ही सगळे मी बोलत होतो आणि या बोलण्यामध्ये माझा सा साधा प्रश्न होता तिथल्या सत्ताधाऱ्यांना की निलेश गायवाड टोळीचे सदस्य त्यांचे प्रमुख लोक दादांच्या आजूबाजूला असतात त्याचाही त्यांनी खुलासा करा हा सोप्पा माझा विषय होता आणि पुणे शहर भयमुक्त झालं पाहिजे हा माझा विषय होता त्याच्यामध्ये पासपोर्टमध्ये फरफार केली आणि आज पोलिसांची नाचक्की झाली आपण बघत असताना इंटरपोल सारख्या संस्थेला पोलिसांना विनंती करावी लागली की आम्हाला ह्याच्यामध्ये मदत करा ही पोलिसांना विनंती का करावी लागली तर हे गुन्हेगार मोकाट वर्ष त्या कोथुड आणि पुणे शहराच्या जिल्ह्याच्या आजूबाजूला जे गुन्हेगारी करत होतात त्याच्यामुळे आज ही नामुष्की पोलिसांना ओढल्या गेली ह्याला जबाबदार कोण आहे तर ह्याच्यावर जबाबदार जर आम्ही जर विचार जनता म्हणून विचारत असेल की दादा पाटलांच्या आजूबाजूला असलेले गुन्हेगार जर तुमच्या आजूबाजूला असतील आणि तुमच्या तुमचा सपोर्ट घेऊन जर ह्या पुणे शहरामध्ये गुन्हेगारी वाढत असेल तर तुम्ही त्याचा खुलासा करा हे साधक माझा प्रश्न होता आणि प्रश्न कोणाला विचारणार आपण तर प्रश्न विचारणार तर त्या भागात आज मंत्री म्हणून काम करतात आज प्रमुख आहेत भारतीय जनता पार्टीचे आणि ह्यांना आपण प्रश्न आपण थोडीच सामान्य माणसाला किंवा एखाद्या हातगाडीवाल्याला किंवा एखाद्या पाणटपऱ्याला जाऊन विचारणार की अरे पुणे गुन्हेगारी चालू झाली आणि तो उत्तर दे ते पुणेकर म्हणून साधा प्रश्न होता मी पुणेकर म्हणून त्यांच्याशी बोलत होतो मी शिवसेनेचा महानगरप्रमुख पदावर असलो तरी पहिला पुणेकर आहे आणि पुणेकर म्हणून मी साधा प्रश्न त्यांना विचारत होतो आणि हा प्रश्न विचारता विचारता त्यांनी समीर पाटील नावाची व्यक्ती माझ्यासमोर आली मी फक्त म्हणतो समीर पाटील नावाचा व्यक्ती दादांच्या आजूबाजूला घुटमळत पुण्याची गुन्हेगारी वाढवण्यासाठी प्रयत्न करतो तर मी समीर पाटील हा मी पाहिलाच नव्हता मग आज समीर पाटील कोण आहे तर त्यांनी मग तुमच्याकडं प्रेस घेतली मी रंगेकरांकडं आब्रो उस्कान भरपाई दावा दाखल करेन मी शंभर कोटीचा मालक आहे मी हे करतो मी ते करतो मी म्हटलं आता जर हा माणूस जर आपल्याला चालें चॅलेंज नाही पुणेकरांना चॅलेंज देतो आहे तर मी रंगेकर पुणेकरेन माझं तसं म्हणून गेलं तर निलेश गायव्हचा माझा वाऱ्याला बी आम्ही एकमेकाच्या कधी येणार नाही पण माझा मला त्रास नाही पण विषय असा की आज पुणे शहरामध्ये जी गुन्हेगारी वाढली त्याच्यावर बोलणं हे आहे माझं आणि मी ह्या पुणे शहरामध्ये तीस चाळीस वर्ष आज सामाजिक जीवनामध्ये काम करत असताना पुणेकरांमध्ये अनेक वेळा जावं लागतं आणि माझी बांधील की पुणेकरांची कार्यकर्ता म्हणून की ते पुण्याच्या पुण्याला आलेले संकट किंवा पुण्यामध्ये बदनामी होती की पुण्यामध्ये सर्वसामान्य लोकांना जगता येत नाही आज महिला वगैरे आहेत ज्यांचे मुदे पडतात त्यांच्या त्या भगिनींचं कुंकू पोचलं जातं ह्याची जबाबदारी तुमच्या आमचे कार्यकर्ता म्हणून माझी आणि सगळ्यांचीच आहे आणि मग मी दादांना प्रश्न विचारल्यानंतर हा समीर पाटीलला जो एवढा राग आला तर मग मी समीर पाटील हा कोण शोधायला गेलो तर तो, तो म्हटला माझं एकही केस येत नाही तर मी त्याच्या सांगलीला गेलो सांगलीला गेल्यानंतर गे गे त्या मोकासारखे त्याच्यावर कारवाई झालेले पेपर आहेत त्यांनी चिटिंग केलेले पेपर आहेत गुन्हे दाखले आहेत त्याच्यावर हे पेपर तुमच्यासमोर मी ठेवतोय हे सगळे समीर पाटील असलेले गुन्हे सांगलीमध्ये मी कोणाशी भांडतो की समीर पाटील हा जो गुन्हेगारी चालवतो आणि नुसतंच तो चालवत नाही तर पोलीस स्टेशन मध्ये सगळं तो जो बोलेल ते चालतं आणि अनेक अने पोलीस अधिकारी माझ्याशी बोलले आणि पोलीस अधिकाऱ्यांनी हे सांगितलं की ह्याच्यामध्ये समीर पाटील नावाचा व्यक्ती इथं ढवळा दावर करतो कोणावर गुन्हे दाखल करायचे कोणावर केस करायचा टोळीला काय पुश पोषक वातावरण असेल त्या पोलिस स्टेशनबद्दल तो कार्यरत असतो मग मी साधा प्रश्न पडत दादांना विचारला की दादा ह्याच्यामध्ये तुम्ही खुलासा करा तर दादा काय खुलासा करायला तयार नाही आणि मग भाजपाची लोक माझ्यावर हल्ला करायला लागले मी भाजप म्हणून भांडतच नाही पुणेकर म्हणून एक लोकप्रतिनिधी म्हणून मग भाजपाने मग त्यांचे सोशल मीडिया मग माझ्या माझ्या नावाने सोशल मीडियावर माझ्यावर मा भडी मार अरे मी विचारतो तुम्हाला निलेश गायवळवर काय करायचं तुम्ही माझ्यावर काय विचारता मी काय केलं तुमचं मी फक्त तुम्हाला एवढंच विचारलं की पुणे शहरामध्ये गुन्हेगारी चालती आणि ही गुन्हेगारी थांबली पाहिजे हा माझा साधा प्रश्न आहे ह्याच्यावर कुठलाही भाजपचा कार्यकर्ता बोलत नाही आणि जो बोलत नाही त्याचा मला पाठिंबा आहे जे बोलतात ते बघता आता त्यांच्या पक्षामध्ये एकमेकाला लांबून चालन की मी तुमच्यासाठी किती बोलतो खासदार पण बोलत नाही त्याच्यावर येणार आहे तर त्याच्यावर येणार आहे आणि त्याच्यामध्ये मग हे सगळं करत असताना मला तो समीर पाटील बोलला की दंगे करून मोका करा आणि मग अजून मी माहिती घ्यायला लागली हातल्ले पुढचा आहे हा तर गुन्हेगार मोकाला म्हणतो लोकप्रतिनिधीला मोका करा मग मी अजून माहिती घेतली की माझ्या माझे काय गुन्हे आहेत माझे काय गुन्हे आहेत आणि खोटे खोटे गुन्हे तयार करून माझ्यावर केसेस करायची याची तयारी चालू झाली मग माझ्या पोलीस खात्यामध्ये अनेक माझे मित्र आहेत त्यांनी म्हटलं दंगेकर तुम्ही काळजी नका करू आम तुमच्यासाठी एक दोन गुन्हे आमच्याकडे तयार आहेत फक्त आता आदेश आला आहे फक्त तुमच्यावर दाखल करायचं मग म्हटलं मी काय केलं असं तर आपण सगळे आपण बसलो आहे इथं माझ्या पलीकडं कोण काय चर्चा करतं हे मला माहीत नाही पण इथं येऊन स्ट्रिंग ऑपरेशन करून वर्ष करून की दंगेकर कुठे सापडतोय का मग आता त्यांनी मौका कसा करायचा किंवा तडेफार कसं करायचं किंवा काय जे आहे ते त्यांच्या डोक्यातला प्लॅन मला माहीत नाही पण मला पोलीस गाथन सांगितलं की तुमच्याकडची बी तयारी आमची चालू आहे तर मी साधा प्रश्न आहे की मी मी कुठल्याही कुठल्याही जे काय माझ्या त्यांनी चुकीचे केलं तर मी समोर जायला माझी ताकदीने मी जाईल आणि मी काय हे केलं म्हणून माझं तोंड ग बसेल हे कोणी मनात आणू नका त्यांनी काल साहेबांना भेटलो साहेबांना मी म्हटलं साहेब तुम्ही मला म्हणताय की तुम्ही बोलू नका मी मी त्यांच्यावर अजिबात बोलत नाही अजिबात बोलत नाही त्यांच्यावर टीका करत नाही त्यांच्याशी म्हणजे त्यांचं मन दुखून असं बोलत मी फक्त प्रश्न विचारतो त्याचं उत्तर तर का देत नाही मला कळत नाही मग मी साहेब म्हणलो पुणेमध्ये आज तुम्ही बघितलं असेल आज पुण्याची नाचक्की झाली पोलिसांची नाचक्की झाली ह्याच्या कोणच बोलत नाही फक्त एकमेकाला वाचवण्याचा प्रयत्न करतात आणि काल शिंदे साहेब जे बोलले की गुन्हेगार कुठल्याही पक्षाच्या जवळ असला तरी आम्ही कारवाई करणार क्षमा करणार आणि माझं मला तेच मानायचं होतं हेच अपेक्षित मला चंद्रकांत पाटलांकडे जे साहेब जे बोलत होते ती भावना मला पुण्यासाठी त्यांची बाण होती मग त्यांचे खासदार आहेत आमदार आहेत मंत्री आहेत मग त्यांनी सोशल मीडियावर वेगळंच म्हणजे हा विषय वाजवा केला सोशल मीडियावर मग भाजपचे सोशल मीडिया मग डॅमेज कसं करायचं शिंदेनी मोडला दंगेकरांचा इंगा हे कोण आहे हा ते रवी आनसपूरकर ते कामाला आहेत ते भाजपच्या कुठल्या तरी मंत्र्याकडे आता माझा इंग मोडला दुसरा महायुतीत कुलापती धंगेकरांच्या बाटीची रोहित पवारांची बारामती आता हे कोण हे भाजपचे मीडिया पण भाजपच्या मीडियाला माझी विनंती आहे मी माझ्यासाठी भांडतच नाहीये तुम्ही आमच्या कुटुंबावर अन्याय करताय माझ्या मुलाला तुम्ही ह्या राजकारणात घेताय वयवर्षी एकवीस त्याला अजून बा शिक्षण त्यांना संपतोय आता आणि तुम्ही आमच्या कुटुंबावर हल्ला करताय मागच्या निवडणुकीवर आमच्या पत्नीवर तुम्ही हल्ला केला तुम्ही आमच्या पत्नीचं नाव घेऊन आमच्यावर अन्याय केला आमचं कुटुंब म्हणजे मी बोलते माझ्या कुटुंबावर तुम्ही येत आहे माझ्या लहान मुलावर येत आहेत आमच्या पत्नीवर येत आहे अरे राजकारण असं आम्ही तुमच्या मुलाबाबत कधीच बोलणार नाही आम्हाला कळतं आम्ही त्या संस्कृतीत वाढलो आहे की आमची लढाई लढाई हे युद्ध आम्ही लढू ना पण तुमच्या मुलाबावर आम्ही कधीच जाणार नाही आणि आम्हाला मिळेलच संधी तरी आम्ही बोलणार नाही कारण ही राजकीय संस्कृती नाही हा, हा ही हा महाराष्ट्र यशवंतराव चव्हाणांचा आहे हा महाराष्ट्र शाह फुले आंबेडकरांचा आहे हा महाराष्ट्र सगळ्यांचाच आहे आणि ही संस्कृती आज पण पुण्यात नव्हती तुम्ही माझ्या कुटुंबीक हल्ले करता माझ्या लहान मुलावर एकवीस वर्षाच्या मुलावर हल्ला करता तुम्ही ही पद्धत नाही भाजपचा एकला चला रे धंगेकर भीतरला अरे मी कशाला भीतर तुम्ही एकटेच लढा आमचं काय म्हणलंय का तुमचं तुमच्या पक्षात आम्ही थोडी मागे घेऊ धंगेकर तुम्ही बरच काय सांगताय आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या काल तुम्हाला एकनाथ शिंदे सुद्धा बोलून गेलेले आहेत की बोलू नका तुम्हाला असं वाटतं का तुम्ही चूक केली शिवसेनेमध्ये येऊन तुम्हाला रोखलं जाते पुणेकरांच्या भलाईसाठी तुम्ही बोलताय आता तुम्ही जरा हळूहळू मी आज काय कम, कमी बोलतो असं वाटतंय का तुम्हाला नाही तुम्ही तुम्हाला शिंदे साहेब स्वतः पक्षाचे प्रमुख म्हणतात की पुणेकरांच्या हितासाठी बोलू नका काल शिंदे काय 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 शिंदे साहेब तसं नाही बोलले बघा राजकीय नाही राजकीय का माझा विषय आहे मी पहिला पुणेकर आहे आणि साहेबांनी काल मी जे बोलत होतो तेच बोललेत साहेब म्हटले पुणेमध्ये गुन्हेगारी भयमुक्त झाली पाहिजे गुन्हेगार थांबला नाही पाहिजे आणि ज्या गुन्हेगारांमुळे जर पोलिसांची आज नाचक्की झाली तर त्याची जबाबदारी कोणाची तर तिथले प्रमुख जे आहेत पदाधिकारी त्यांची लोकमंत्र्यांची हे मी आज बोलणार उद्या बोलणार परवा हेच बोलतो ना आता इथेच बोलतो ह्याच्यामध्ये ज्या ज्या वेळेला मी आंदोलन केली त्या त्या वेळेला मी बेरजेचं राजकारण केलेलं नाही मला त्याचं राजकीय नुकसान आजपर्यंत मला ते भोगावं लागलं आणि मी ते भोगायला तयार आहे पहिलं माझं राजकीय नुकसान सांगतो मी पपवाल्यांविरोधी आंदोलन केलं ह्या पपवाल्या आंदोलन एकत्र येऊन माझ्या निवडणुकीत मला काय करायचं ते त्यांनी केलं मी ती पोशोकारचं आंदोलन केलं त्याच्यामध्ये ती सगळी फॅमिली माझ्याविरोधात रस्त्यावर उभं हो त्यांची आस्तक माझ्याविरोध होते आज हे जे गुन्हेगार हे माझ्याविरोध आहेत मी येणारच आहे मी आयुष्यात बेरजेचं राजकारण केलेलं नाही सत्ता असून असून मी काय हपपलेलं नाही मी खुर्चीला हापलेलं नाही मी जनतेच्या जनतेने मला जेव्हा ज्या पद्धतीने मला प्रेमाने जवळ घेतलं मला जेवढं आशीर्वाद दिले ते मला बोलायचं लागेल आज माझं कुटुंबाचं मी नुकसान झालं माझं माझं प्रोजेक्ट बंद झाला माझी मुलं बाळ रस्त्यावर येतील अशी व्यवस्था त्या सगळ्या भाजपच्या लोकांनी केली कोणी केली कोणी केली मी सांगतो ना माझे प्रोजेक्ट बंद केले हे तुमच्याच ह्याच्यामध्ये तुम्ही मागच्या वेळेला निवडणुकीमध्ये माझे प्रोजेक्टवर जाऊन फोटो काढले काय पत्रकारांनी चॅनेलला दाखवलं वॉकची जागा घेतली पण मी कधी आयुष्यामध्ये चुकीचं काम केलेलं नाही हायकोर्टामधनं मला कोर्टाच्या लिलावामध्ये आम्ही पाच सहा लोकांनी जागा घेतली तर माझे हल्ले झाले ना माझा आजही हल्ला मी पोचवतोय आज माझं घर उद्वस्त व्हायची वेळ झाली पण मी माझ्या घराचं कधीच बोलणार ना तुम्ही म्हटले तुमचं तोटं माझं मोठा तोटा झालं पण मी त्याला घाबरत नाही जनतेच्या आशीर्वाने मला आता पन्नास रुपये पेन्शन चालू झालेली था। म्हणजे माझं कुटुंब जगू शकतंय जनतेच्या जीवावर येईल त्यामुळे आता मला जनतेचे आभार मानले आणि त्याच्यासाठीच काम करायचं आहे आता मला भेती नाही मरेपर्यंत मला चटणी मिरची या जनतेने दिलेली आहे पण त्याचाही काय नाही पण ज्या पद्धतीने माझ्या कुटुंबावर हल्ला केला माझ्या मुलाबाळांवर हल्ला केला आमच्या पत्नीवर हल्ला केला ही संस्कृती या महाराष्ट्राची काय पुण्याची <coughs> का ह्याचा सवाल तर मी नंतर विचार त्याचा हिशोब तो, तो दादांकडे माझा शिल्लक घेतो नंतर मध्ये तुम्हाला प्रयत्न होतोय भविष्यात जर चाललं तर तुम्ही वेगळा निर्णय घेणार का मी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवण्या पक्षात आलोय आणि शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम केलं बघा राजकारणामध्ये प्रेम करणारा माणूस पाहिन पाठवून हात टाकणारा माणूस ते ती साहेबांच्या रूपात मला दिसलेलं आहे शिंदे साहेबांनी ज्या पद्धतीनं माझा मान सन्मान केला त्यांच्या तर मी मनापासून आभारी आहे आणि कालही त्यांनी मला माझी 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 भूमिका ही होती की गुन्हेगारी मिटली पाहिजे त्यांनी सांगितलं की पुण्यात गुन्हेगारीना क्षमान आहे आणि भविष्यामध्ये ते म्हटले मी याच्यात लक्ष घालणार आहे पुण्यातली दादागिरी आपल्याला थांबवायलाच लागेल कारण हे त्यांचं वाक्य सुचव होतं की इथल्या बहिणी सुरक्षित राहिल्या पाहिजे त्यांचे कुंकू या गुन्हेगार लोक पुसले जातात हे थांबवण्याचं जा काम शिवसेनेला करावं लागेल आणि हे काल ते बोललेले आहेत त्यामुळं मला त्यांचा आहे त्याच्यापेक्षा जास्त अभिमान आहे समीर पाटलांच्या समीर पाटलांच्या पुण्यातले काय पुरावे सांगलीचा विषय पुण्यातले काय पुरावे तुम्हाला आज एका दिवसात संपवायचंय का कायम कायम चालू आहे आता ह्याच्यामध्ये सुरुवात झाली सुरुवात सुरुवात ही सांगली बसने झाली आता मला कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये मी देशमाने म्हणून कोण पी आय त्यांची भेट मागतो ते मला फोनवर काय भेटत नाही आता मला तिकडे जावे लागेल मला त्यांनी ज्या खोटे गुन्हे ह्या गुन्हेगारी दाखल करायला लावलेत त्याची यादी माझ्याकडे आली मी परवा तुमच्याकडे एक पेपर दिला अशी गुन्हेगार टोळी चालवण्यासाठी जे प्लॅनिंग केलं आहे मी त्याची माहिती घेतली परत सांगतो तो पूर्वी आर आर पाटील साहेबांकडे होता आणि त्यांचा मानसपुत्र म्हणून फिरत होता आणि मग तो डाम आता हेत तो करतोय तिथे अनेक पुरावे माझ्याकडे आलेले तुम्ही माहिती घ्या मला सांगलीची लोक रोज भेटतात भाऊ तुम्ही याला सोडूच नका हा चुकीचा माणूस आहे आणि मी नंतर मी मी मंडकी कोण समीर पाटील तर मला लक्षात आलं की तो माझेच मोका करतोय आणि माझे गुन्हे कसे दाखल करायचे हो दादांच्या मार्फत आता तिथे तो पोलीस खात्यात चालू आहे माझं तर माझं काय हरकत नाही मग आता समीर पाटीलची भाषेत तो बोलतोय ना कार्यालयात स्ट्रिंग ऑपरेशन केलं तुमच्या दाखवल होतो कोणाच्या तरी की इथे मी ऑपरेशन केलं तर करू दे माझं काय हरकत नाही मी लढायला तयार आहे जेलला जायला तयार सगळ्या गोष्टी पण मी पुणे करे आणि माझा आवाज कोणी जगातला मत बंद करू शकत नाही मी सत्य बोलतो माझं सत्य असेल तर कोणी चौकात कुठंही कुठंही मला बोलत माझं सत्य मी बोलेन आणि माझी चूक असेल तर मी मागे घे मी त्यांचं माफी मागून येईल पण हा मोका संपलेला आहे दोन हजार एक त्याच्यावर तारीख दिसते एक झालेला आहे काय झालेलं आहे मी काय म्हणतो सज्जन माणसावर काय मोका करतात का मोका काय सज्जन लोकांवर करतात का मोका होता तो गुन्हा काय होता अनेक मोका लागतो मोका मोकाला मोका लागल्यानंतर काय एका केसवर मोका लागतो का एका केसवर मोका लागत नाही एजन्सीवर मोका लागत नाही तर मागची मोठी स्टोरी ती आपल्याला परत शोधावं लागेल ती चालू आहे काम पण नाही आहे आणि याच्यामध्ये आज शिंदेसाहेबांचे मी मनापासून आभार मान की त्यांनी बी पुणे शहराचा पुणे शहरात गुन्हेगार मुक्त झालं पाहिजे आज पुणे पोलिसांना इंटरपोल सारख्या संस्थेला विनंती करावी लागते हे ह्याच्यावर कोण बोलत नाही का पुणे पुणे पोलिसांची ही नाचक्की नाही का मग हे वाढवलेलं भांडगुळ कोणामुळे वाढलं ह्याची माहिती तर पोलिसांनी घेतली पाहिजे आणि ह्यांनी जाहीर केलं पाहिजे त्यांची माझ्या विरोधात बोलतात मी काय मला बोला पण तुम्ही निलेश गायवालचं काय हे सगळ्यांनी म्हणतात तुम्ही बोलू नका मात्र भाजपचे आत्ताच प्रवक्ते जे आहेत नवनाथ पण ते म्हणतात की दंगेकरांना दंगेकरांना सांगा आत्मचिंतन करायची गरज आहे त्यांना ते आत्मपरीक्षण करायची गरज आहे तुम्ही काही बोलता कसले आरोप करताय मी त्यांच्या दृष्टीने जेवढे त्यांच्याकडे शेअरबद्ध आहेत त्यांना मी बांधले ते म्हणजे नालायक तर नालायक वाईट तर वाईट हे भाजपने बोललं बाहेर पण त्यांनी काय बोलत आहे मला त्याच्याबद्दल दुमत नाही पण मी जे बोलतोय हे त्यांनी खोडून काढलं मी सांगितलं मी सांगितलं मी सांगितलं की मी वाईट आहे पण माझे मी जे बोलतो त्याच्यावर त्यांनी बोलतो तक्रार कोणाला त्यांच्यावर तक्रार करणार हो मी काय म्हणतो मी मी काय म्हणतो हे सगळं त्यांना कळतं त्यांची गुप्तरी यंत्रणा आहे पोलीस खातं सगळं कळतं फक्त आता बोलायचं कोणी आणि तुम्हाला सांगतो हे हे जर नाही थांबलं माझं मा मी धंगेकर राजकारण हा बाजू ठेवा हे जर थांबलं नाही तर पुण्यात आज लय अवस्था खराब आहे आज सत्तर टोळ्या पुणे शहरात कार्यरत आहे कालच चा आपापून चौकात कोयते निघले कोयत्याची भांडणार अरे रोज आहे हे थांबवलं पाय नाही कोणी टोळ्या कुणी वाढवल्या घेतली नाही आज निलेश गायवाड प्रकरणाला चंद्रकांत पाटलांवरती आरोप करताय मी आरोप करत नाही मी विनंती करतो की तुम्ही खुलासा करा आरोप करत नाही तुम्ही तो डोक्यात सगळ्यांनी काढा की मी आरोप अजिबात करत नाही एक कोणेकर म्हणून त्यांना प्रश्न विचारलाय आरोप अजिबात करत नाही त्यांनी ह्याच्यामध्ये खुलासा करा आणि त्यांनी सांग की मी नसते नाबद करतो मी आंदेकर टोळीवर बोललो आंदेकर टोळीवर जो ज्या पद्धतीने कारवाई झाली पुणेकरांनी बघितली पुणे पोलिसांचं स्वागत केलं मी कमिशनरांचं अभिनंदन केलं आज ह्याच्यामध्ये आमची एवढीच अपेक्षा आहे की तुम्ही ज्या पद्धतीने राजकारणाचा भाग ह्याच्यामध्ये नंतर पुन्हा सुरक्षित करा मी दादांवर अजिबात आरोप करत नाही उलट ते माझा आरोप करतात त्यांचं सोशल मीडिया माझ्याविरुद्ध आज आणि माझ्या कुटुंबिक हल्ले थांबवा जरा माझे कुटुंबिक हल्ले नाही थांबवले तरी मला काय हल्लं नाही पण तुम्ही माझ्या एकवीस वर्षाच्या मुलावर अन्याय करता ही काय लोक तुमची संस्कृती आहे का आणि जे बोलतात त्यांनी हे समजलं पाहिजे त्याच्यामध्ये मी पुणे शहरामध्ये होणाऱ्या अन्यायाला सारखा बोलणार आहे आणि ह्याच्यामध्ये राजकारण नाही मी लोकप्रतिनिधी आहे माझ्याकडे आज लोक येतात आज अनेक प्रश्न आहेत काल मी लोकमान्य नगरमधला तो विषय होता म्हाडाचा तिथले नागरिक आले होते आणि त्यांचंही पत्र मी फडणवीस साहेबांना पाठवले निर्णय घ्या जनतेसाठी तुम्ही निर्णय घ्या आणि फक्त तुम्ही भाजप म्हणून मी बोलत नाही एक पुणेकर म्हणून ज्या वे ज्या वेळेला वे अन्यावीन ज्या ज्या वेळेला मी बोलणार ना आणि बोलायला माझं तोंड कोणच बंद करू शकत नाही ऐका ना तुम्ही तुमच्या मुलाचा विषय वारंवार काढताय की त्याला मध्ये आणलं जाते पण तुमच्या मुलाचे गजानन मारणे सोबतचा फोटो समोर आला त्याच्या हातात बंदूक असल्याचा फोटो समोर आलेला आहे हे पुरावे भाजपकडून देण्यात आलेले आहेत तुम्ही आता जे आरोप चंद्रकांतदावर करताय त्याचा एकही पुरावा आतापर्यंत तुम्ही समोर मांडलेला नाही तुम्ही फक्त समीर पाटील आणि निलेश गायवाल यांचे फोटो समोर आणलेले आहेत तुम्ही सुद्धा पुराव्यांशी का बोलत नाही मोक्याचे कागद तुमच्याकडे आहेत का हे पण चांगली कागद हा अरे त्याच्यामध्ये बद्दल बोला आता माझ्या मुलाग आहे एकवीस वर्षाचा बरोबर आहे एकवीस वर्षाच्या मुलाला तर तो आता कॉलेजमध्ये तो आजचा फोटो नाही दोन वर्षाचा फोटो आहे आणि दोन वर्षाचा फोटो तर त्या दोन वर्षापूर्वी तो गणपतीला गेला होता दर्शना तिकडे ते मारणे भेटले ते फोटो निघला विषय निघला त्यांनी मारण्यांसाठी कोणाला फोन केला आहे मारण्यांसाठी कुठला पोलीस स्टेशनला आहे मारण्यांना त्याला बघून कुठला पोलीस अधिकारी मारण्याला मदत करेल का आणि त्याला मी बी आमदार नव्हतो हो त्यामुळे मी नका होतो त्यामुळे तो बी विषय राहत नाही साधा माणूस रोडने चालला फोटो काढला विषय जमला दुसरी गोष्ट माझ्या मुलाची आता बंदुके तो जा बंदु तो त्याची आहे आजही तुम्हाला दाखवतो तुम्ही लहानपणी खेळायच ना का बंदूक त्याने काय चमचा लिंबू खेळायचा का दंगेकरच्या पावने चमचा लिंबू खेळायचो चौदा वर्षी बंदुकी खेळणारच ना आणि खेळण्याची बंदूक आहे ती पाहिजे तर आता दोन तीन दाखवतो घरात हे फुगे फोडायची बनतो की त्यांनी फुगे नाही फोडायचे शिकायच नाही पुरावे देण्यापूर्वी त्याचे फोटो एकदम जवळचे तुम्ही मला तुमच्याकडन मला मिळले तुमच्या त्या प्रेस मधून आणि माझ्याकडे होते मग आता ह्या पुरव्याच्या पलीकडे काय देऊ शकतो मी तुम्ही बघा चंद्रकांत पाटील आणि निलेश गायवाड यांचा काही एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट तेच बोलतो मी त्याच्यामध्ये कोरोनाच्या काळामधले फोटो त्यामध्ये निलेश गायवाड समीर पाटील चंद्रकांत दादा पोलीस अधिकारी हे सात सात वर्ष पुरू शकतो बरे एकदा फोटो येतो चालू राज्य आमचा बी येतो माझं इथे टिपू सुलतान कोण आहे त्याच्यावर एक फोटो दिसतो हा पाठाण कोण आता रस्त्याने आला फोटो काढला मी काय विचारणार का कोण इंजिनिअर आहे का, का डॉक्टर आहे का मी काय सगळे चेहरे का काढला काढला तर काढ बाबा पण मी त्याला फोन केला आहे का एकदा काढला सर आता यांचे वारंवार जर फोटो असतील यांच्या टेबल बसून जो काम करत असेल तर ता त्याला विचारणार ना समीर पाटील बरोबर तुमचा वाद आहे की चंद्रकांत पाटलांशी आणि हे मोक्यातले कागद तुमच्याकडं कुठल्या कुठल्या केसच्या संदर्भात समीर पाटील हा मी ओळखतच नव्हतो नहीं। नहीं। समीर पाटील कोण एवढं विचार नंतर हा समीर पाटील आला हा समीर पाटील आता आम्हाला माहिती नाही मग तो जावा ना मी त्याचे ते सांगतो की त्याच्यावर पूर्वी एक गोळीबार झाला होता त्याच्यावर एक गोळीबार झाला होता त्याचे पेपर तुम्हाला मी कोणातरी मध्ये दिलेत असं मला वाटतं गोळीबार कोणावर झाला कुणी आल्यात कोण वाचलं हे तुम्हाला मला सगळ्यांना माहिती प्रेसला माहिती आहे सगळ्यांना माहिती मग जर हा एवढा सज्जन माणूस दादाजीकडे असेल मग किती सज्जनांची यादी दादांकडे असेल तेवढीच मी विचारतो बाकी काय विचारतो म्हणते मी त्यांच्या काम आरोप मला नंतर लक्षात आलं शंभर कोटीचा मालक कसा झाला मग आता मी बरं तरुणांना सांगितलं की दादांकडे जातो मला शंभर कोटीचा मालक व्हायचं असेल ना शिंदे की कौतु कौतुक नाही गेलं कौतुक नाही गेलं कौतुक नाही गेलं मी काय माझं कौतुक का मला माझी मी काल मला जे अपेक्षित होतं ते बोलल की नाही नाही पाठीशी नाही मी चुकीचं वाढलं तर ते मलाही बोलतील ना माझी भूमिका पुण्यात गुन्हेगारी मुक्त झाली पाहिजे त्याला पाठिंबा त्यांचा आहे पक्षाची भूमिका भूमिका का पक्षाची बघा याच्यामध्ये माझी नाख्या पुणेकरांची भूमिका ही आणि पुणेकरांची भूमिका ही सगळ्यांचीच भूमिका आहे पुणेकरांची भूमिका आहे

माझं वैयक्तिक काम माझ्या कुटुंबाचं काम हे हल्ले परतायची माझी ताकद आहे ज्या दिवशी ताकद नसेल त्यावेळी मी कारवाईला तयार आहे मी कधी माझी झोळी घेऊन देणार ना ना जाणार नाही कोणाकडे जाणार नाही ना की तुम्ही मला वाच मी चुकलो तर मी माझं तयारी आहे आणि माझ्यावर हल्ले झाले ते का आज होतात का माझ्या तीस वर्षापासून माझ्यावर हल्ले का बघा दादा माझे नेते मी कालही सांगितलं आजही सांगितलं उद्याही सांगितलं पण ह्या सगळ्या सेफ्टीमध्ये दादांचं किती ऐकत ह्याची मला थोडी शंका आहे सगळे अरे ज्यांनी ज्यांनी सामाजिक कार्य सगळ्या का। ह्याच्यामध्ये सगळेच आपले नेते आहेत पण शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली मी काम करतो त्यांनी दिलेले पूर्णपणे आदेश मी पाळणारा कार्यकर्ता आहे कारण त्यांच्या पक्षातही मी त्यांनी मान सन्मानाने माझी एवढी उंची वाढवली मला पक्षात घेतलं केलं मी त्यांचे आभार तर मानतोच पण आपण दुसऱ्याला मी चंद्रकांत दादा बी माझे नेते मी त्यांना विचारतो की नेत्यांना विचारायला का हरकत आहे का तुम्ही थी चंद्रकांत पाटील यांच्या मार्फत असंच बोलतायत की तुमच्याकडे काय एव्हिडन्स आहेत माझ्या ऑफिसमध्ये भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्ट्रिंग ऑपरेशन करून दिलं ते स्टिंग ऑपरेशन हे करणार अनेक ठिकाणी असं स्ट्रिंग ऑपरेशन करतात आणि दंगेकरला बदनाम मला बदनाम करा पण तुम्ही निलेश गायवावर बोला हे मी म्हणतोय माझा माझा साधा प्रश्न आहे मला काय करायचं करा मी तयार आहे आणि माझ्या कुटुंबी खाल्ले तुम्ही सगळ्यांनी पाहिले मला त्याच्यावर ते तुम्ही दादांना ह्याच्यात नाही विचार पण त्यांना एक दिवस विचारणार ना मी आणि आम्ही सगळं कुटुंब जाऊन विचारणार असं नाही की एकटा रवी धंगेकर नाही तुमच्या पुढेच बोलत नाही तुम्हाला बघून पळून जातात ते माझ्यापेक्षा मला काय विचारमध्ये लढाई आहे पण म्हणून बाजू मांडताय ना आतापर्यंत मी शिवसेना हा पक्ष असा आहे की गुन्हेगारीच्या विरोधात राज्यावर होता नाही शिवसेनेचा पिंड आहे आणि म्हणून मला शिवसेनेतला कुठलाही नेता मला म्हणणार नाही की ना ना तुम्ही ना ये रस्ता येऊन समाजाची भूमिका मांडताय आणि विरोध करताय ह्याला मला नाही वाटत मला कोण सांगत त्यामुळं मला मला चांगली जाणव की शिवसेनेचा मी पूर्वी दहा वर्ष नगरसेवक होतो तुम्ही काय शिवसेनेत आज नाही आणि शिवसेनेचं वाक्य एक वेळ सत्ता बाजूला ठेवा पण जनतेसाठी रस्त्यावर आहे असं समीर पाटील म्हणतोय नाही नाही भाजप मधला प्रामाणिक स्वाभिमानी गट मला मदत करतोय स्वाभिमानी गट कि त्याला वाटत कि धंगेकरची भाषा ही जनतेची भाषा आहे आणि कोण नाही करणार अव सगळ्यांच वाटतं धंगेकर म्हटलं सगळ्यांनाच जा वाटतं की धंगेकर हा आपली भाषा बोलतोय फक्त ते पक्षात बोलताय एवढं काही भाजपची लोक आहेत काय असणारच ना त्यांना काय त्यांना काय वाटतं का गुन्हेगारी तुमचा नाही असं कुणी म्हणलं ते आता तुम्हाला ते भाजपला सांगतात रोहित पवारांची बारामती करोड धंगेकरांच्या पाठीशी खासदार आहेत काय मंत्री पदाधिकारी सगळेच माझ्या बरोबर आहेत ज्यांना ज्यांना पुण्याच्या प्रश्नावर गुन्हेगारी मुक्त करते ते सगळेच माझ्या बरोबर आहेत

हां हे जुनं मी मग ते डिंगळे म्हणून पोलिस अधिकारी त्याला मारहाण केली मी काल बी बोललो आज बी बोललो की याच्यामध्ये पोलीस आले पोलीस सुरक्षित नाही द्या हे तर मी बोलतोय आणि मी पोलिस आयुक्तांचं मनापासून अभिनंदन करेन मी कधी पोलिसांबद्दल चांगलं बोलत नाही पण हा अधिकारी मला एकदम आवडला की त्याने ॲक्शन घेतली की ते ॲक्शन शॉर्ट पण जाते आता फक्त त्यांचे हात कायद्याला धरून चालव एवढं जर थोडी विनंती केली गृहमंत्र्यांनी तर पुण्यातली गुन्हेगारी बऱ्यापैकी थांबला असं वाटत मी काय म्हणतो माझ्या जीवाला धोका आहे नाही मी आता तुम्हाला सांगितलं हे सगळं मी स्वीकारले माझे कुटुंबिक माझ्याकडे कौटुंबिक हल्ले झालेत माझ्या मुलावर हल्ला होतोय माझ्या पत्नीला जेलमध्ये कसं पाठवताय याची व्यवस्था त्यांनी केली आणि या हल्ला मी तयारी ना मी काय नाही शेवटच्या क्षणापर्यंत जोपर्यंत मला बोलता येईल त्यापर्यंत मी पुण्याची भाषा बोलणार आहे आणि त्याचे परिणाम मी भोगले राजकीय मी बेरजेचं राजकारण करत नाही जे जे दुखवले ते माझ्या अंगावर येणार आहेत ते मी स्वीकारले मी बेरजेचं राजकारण करणार नाही ज्याला मला पुढं जायचं समोर जायला मी घाबरत नाही आणि कुणी माझ्या अंगा आलं आणि कुणी माझ्या माझ्या विरोधात काय केलं तर मला धंगेकरांची धंगेकरांना महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाजपचं सहकार्य असं केलेलं लाभेल का आधीच आपलं दोन वेळा पराभव झालाय अशा परिस्थितीमध्ये जर का तुम्ही किंवा तुमची कुटुंबीतला कोणी व्यक्ती जर का लढणार असाल तर भाजप तुम्हाला सहकार्य करतील का ते माझं म्हणणं आहे मला भाजप पाडू शकत नाही मला मतदार पाडू शकत आणि निवडून मतदार कधीच भाऊ होत नाही मी भाऊ झाला असतो तर तुमच्या गोडे गाडत बसला असतो बाहेर पाणी मी लढतो म्हणून बोलतो भाऊ काय नाही तुम्हाला सांगतो परवाना दिलेला नाही परत एकदा सांगतो त्या परवान्यावर तपासून निर्णय घ्या असा आदेश दिलेला आहे परत एकदा तुमच्या माहिती करता सांगतो पोलिसांना जो कदमांनी दिलेला अहवाल आहे त्याच्यामध्ये तपासून अहवाल देण्या त्यांना आधार करण्या द्यावा पण त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट त्याला परवानगी दिली नाही आणि मग पोलिसांनी त्याच्यामुळे तो थांबवला तो काय दिलेला नाही तुम्ही चंद्रकांत ना प्रश्न विचारताय पुण्याचे खासदार याच्यावर काय बोलत नाही का त्यांना प्रश्न विचारणार आता पळून गेले ना ते देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तस सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका